गोपाल कृष्ण भगवान की जय. चाक्षुष मन्वंतरामध्ये ही कथा आलेली आहे. या मन्वंतरामध्ये भगवंतांनी अजित नावाचा अवतार धारण केला होता आणि समुद्र मंथन करून समुद्रातून 14 रत्न त्यांनी मिळवून दिली होती. मग ही कथा कशी सुरू होते, तर या कथेमध्ये एकदा दुर्वास मुनी इंद्रदेवाकडे येतात आणि इंद्रदेवाकडे आल्यानंतर त्याला एक ती पुष्पमाला भेट देतात. फुलांची माळा असते, अतिशय पवित्र आणि खूप चांगल्या सिद्धीने सिद्ध केलेली ही माला असते. आता इंद्र ती माळ घेतो. कधी कधी आपण नाही का एखादी वस्तू दिली तर घेऊन इथे ठेवतो, पण देणाऱ्याला ते वाईट वाटतं ना, कारण त्याने ते खूप चांगल्या मनाने दिलेलं असतं. असंच ते दुर्वास मुनी ती पुष्पमाला इंद्राला देतात, पण इंद्राचं एवढं लक्ष त्यावेळेला तिथे नसतं. तो ती माळा घेतो आणि आपल्या ऐरावत नावाच्या, इंद्राचा जो हत्ती आहे त्याचं नाव ऐरावत आहे, ऐरावताच्या गळ्यात तो घालतो. आता हत्तीच तो नेहमीप्रमाणे तो सोंडेनं माळ काढतो आणि पायाखाली तुडवून टाकतो. आता हे सहज घडतं हत्तीच्याकडून, पण दुर्वास मुनींना मात्र राग येतो. मी एवढ्या प्रयत्नाने, एवढ्या भक्तीने याला ही माळा दिली आणि याने त्याची अशी विल्हेवाट लावली, त्यामुळे राग येतो. आणि दुर्वास मुनी तर कोपिष्ट मुनी आहेत, ते शाप देतात, अरे भ्रमिष्ठ झालायस का तू, ऐश्वर्याचा तुला गर्व झालाय, तुझं सर्व ऐश्वर, तुझी सगळी संपत्ती नष्ट होईल आणि ती समुद्रात जाईल. झालं, दुर्वास मुनींनी शाप दिला आणि असंच झालं. सगळी लक्ष्मी, सगळी संपत्ती, ऐश्वर समुद्राच्या तळाशी जाऊन बसलं. या ज्या कथा आहेत ना भागवतातल्या, या रूपकात्मक कथा आहेत. याच्यातून बराच काही गर्भितार्थ तुम्हाला समजून घ्यायचा असतो. नुसतं समुद्र मंथन का झालं हे नाही ऐकायचं, तर ते कशा प्रकारे आपल्या जीवनात उतरतं हे पाहून जाणून घेणं फार महत्वाचं आहे. आता हे जेव्हा दानवांना कळलं तेव्हा दानवांचे जे गुरु आहेत शुक्राचार्य, त्यांनी लगेच त्यांना सांगितलं की चला आता देव गरीब झाले, त्यांच्याकडे कुठलं ऐश्वर नाहीये, त्यांच्याकडे लक्ष्मी नाही, संपत्ती नाहीये, त्यामुळे स्वर्गावर चढाई करा आणि आपल्या ताब्यात स्वर्ग घ्या. म्हणजे काय, तर जेव्हा शत्रूला कळतं की आपण लूज पडलेलो आहोत, आपल्याकडे शक्ती नाहीशी झालेली आहे, शक्तीहीन झालेलो आहे, तेव्हा शत्रू आपल्यावर विजय मिळवतो. आणि तसंच झालं. दानवांनी इंद्रपद हिरावून घेतलं आणि देव स्वर्गातून बाहेर पडले. हे सगळं झाल्यानंतर भगवंताकडे गेले, विष्णू भगवंतांकडे सगळे गेलेले आहेत. विष्णू भगवंत म्हणतात, तुम्ही करता चुका आणि ते भोगायला लागलं की माझ्याकडे येता, मी काही करणार नाही यावेळेला. तुम्ही सज्जनांचा अपमान करता, तुम्ही ऋषीमुनींचा अपमान करता, तुम्ही साधू संतांचा अपमान करता आणि त्यांनी काही सांगितलं, त्यांनी काही शाप दिला की मग माझ्याकडे येता आणि मी काय करायचं, आता तुम्हीच करायचे सर. मग काय करायचंय, तर तुम्ही आता दानवांशी जाऊन भेटायचे म्हणजे तुम्ही आता त्यांच्याशी युती करायची, कारण आता तुमचं भविष्य किंवा तुमचं ग्रहमान चांगलं नाहीये, त्यांचं ग्रहमान चांगलं आहे, त्यांचं अनुकूल आहे, तुमचं प्रतिकूल आहे. त्यामुळे आता जा आणि त्यांना भेटा आणि तुम्ही आणि त्यांनी म्हणजे देव आणि दानव यांनी मिळून समुद्र मंथन करा. का तर सगळी संपत्ती, सगळं ऐश्वर समुद्रामध्ये गेलेलं आहे. ठीक आहे, आता बळीराजा जो आहे तो दानवांचा राजा आहे. हे सगळे देव बळीराजाकडे गेले. बळीला पण आनंद झाला, बळी खरा भक्त आहे भगवंताचा. मग त्यांनी सांगितलं की हा ठीक आहे, चालेल, करूया वगैरे असं, कारण आता आपण देव आपल्याकडे आलेले आहेत म्हटल्यावर आपण काहीतरी मोठे आहोत असा त्यांना थोडासा गर्व झाला. ठीक आहे म्हणे, करू, काही हरकत नाही, तुम्ही म्हणताय तर तो प्रस्ताव आम्ही मान्य करतो म्हणे, पण आम्ही जे सांगू ते करायचं. ठीक आहे, तुम्ही जसं सांगाल, कारण भगवंतांनी सांगितलं ते जे म्हणतील ते ऐकायचं, यावेळेला आपण आपलं काही चालवायचं नाही. ठीक आहे, चालेल. मग आता कसं करायचं हे समुद्र मंथन? एवढा मोठा अथांग समुद्र आणि त्याचं मंथन करायचं, मग ते कसं करायचं? तर मंदार पर्वताला तिथे गरुडाला आणायला सांगितलंय. आणि हा मंदार पर्वत आहे हा मधोमध उभा केलेला आहे, म्हणजे रवीचं जी भूमिका आहे ती या मंदार पर्वताला दिलेली आहे. आणि आता याला घुसळायला काय पाहिजे, तर तेवढी लांब लचक दोरी पाहिजे, म्हणून वासुकी नावाच्या नागाला तिथे पाचारण केलेलं आहे. आता हा मंदार पर्वत समुद्रामध्ये ठेवलेला आहे, त्याला वासुकी गुंडाळलेला आहे. एका साईडला देव आहेत, एका बाजूला दानव आहेत, आणि त्याचं आता खेचून मंथन करायचं ठरवलेलं आहे. आता मंदार पर्वत झाल्यानंतर वासुकीचं तोंड आणि वासुकीची शेपूट. आता खरं तर तोंडाच्या बाजूला देव आलेले आहेत आणि शेपटीच्या बाजूला दानव आलेत, पण दानवांना वाटतं आम्ही का शेपूट धरायची, आम्ही नाही शेपटीकडे राहणार, आम्ही तोंडाकडे जाणार. बरं, भगवंतांनी सांगितलं ना त्यांचं ऐकायचं, तुम्ही तोंडाकडे या. मग तोंडाकडे दानव आलेत, शेपटीकडे देव गेलेले. आता जे मंथन सुरू झालं, आता सुरू झाल्यानंतर घुसळतं ना, आता तो वासुकी नाग आहे, तो घुसळल्यानंतर त्याच्यातून विष बाहेर पडायला लागलं. आणि ते विष जसं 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 बाहेर पडायला लागलं, जसं जसं घुसळलं गेलं तसं तसं त्याच्यामधलं विष बाहेर पडायला लागलं. म्हणजे काय, तर ते विष बाहेर पडायला लागल्यानंतर ते कुठून पडणार बाहेर? तोंडाकडून. शेवटी दानवांचं काय झालं, सगळी तोंड काळी पडली, आधीच काळे त्यात अजून काळे पडले, देव लागले हसायला, पण शांत बसायचे कारण भगवंतांनी सांगितले. आता हे जे सुरू केलं की नाही, हे सुरू करायच्या आधी काय घडलं होतं माहितीये का? हे मंदार पर्वत घुसळायला सुरू केल्यानंतर तो धसायला लागला खाली, हळूहळू हळूहळू तो मंदार पर्वत खाली जायला लागला. आता सगळ्यांना काळजी पडली, अरे बापरे, हे असं खाली गेलं तर मग मंथन कसं काय होणार? त्यामुळे मग भगवंताची आराधना, भगवंतांनी बघितलं, ठीक आहे, मी आहेच. आणि त्यावेळी भगवंतांनी कूर्म रूप धारण केलं, ज्याला आपण कासव रूप म्हणतो. आणि कूर्मरूप, प्रचंड असं कूर्मरूप धारण केलं आणि ते त्या मेरू पर्वताच्या खाली जाऊन बसले आणि आपली पाठ म्हणजे त्यांच्या पाठीवर तो मेरू मंदार पर्वत तिथे उभा राहिला. त्यामुळे तो खाली धसू नये याची मदत भगवंतांनी केली. आणि अशा प्रकारे ते समुद्र मंथन व्यवस्थित होण्यासाठी भगवंतांनी कूर्म अवतार धारण केला. बोला कूर्म भगवान की जय. आणि मग सुरू झालं आणि मग ते विष बाहेर आल्यानंतर जे हलाहल बाहेर आलं त्याच्यामुळे इतका त्रास झाला की जणू काही ते एवढं खर असं ते हलाहल विष होतं, त्या विषाचं नाव हलाहल. आता हे विष सगळ्या प्रलयासारखं सगळीकडे व्हायला लागलं. आता पूर्ण त्रैलोक्याचा नाश होणार हे सगळ्यांना कळायला लागलं. मग करायचं काय? हे एवढं जे विष आहे हे विष आता काय करायचं, कसं थांबवायचं, याच्यातून मार्ग कसा काढायचा? आणि मग सगळ्यांनी देवांचे देव महादेव यांची प्रार्थना केली. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि. भोलेनाथ आहेत ते आपले, लगेच भक्तांच्या हाकेला धावणारे हे महादेव आहेत. आता महादेवांना सगळ्यांनी प्रार्थना केली की तुम्ही, तुमच्याशिवाय कोण आहे, हे विष पचवणारे एकमेव तुम्ही आहात, म्हणून तर त्यांना महादेव म्हणतात ना. महादेवांनी प्रकट होऊन ते विष प्राशन केलं. आता हे विष प्राशन करताना त्यांनी त्यांच्या गळ्याजवळ, आता भरपूर वेगवेगळ्या प्रकारे या कथा किंवा ही रूपकता सांगितली जाते. गळ्याजवळ त्यांनी ते विष धारण केलं. देवी भागवतमध्ये असं सांगितलेलं आहे की पार्वतीने तिथे हात ठेवून ते विष खाली येऊन दिलं नाही. तर दुसरीकडे असं मानलं जातं की भगवंतांनी आपल्या हृदयात ते विष येऊन दिलं नाही, कारण त्यांच्या हृदयात विष्णू भगवंत राहतात. हरी आणि हर हे एकमेकांच्या हृदयात राहणारे देव आहेत. त्यामुळे माझ्या भगवंताला त्रास होईल, हृदयामध्ये जो भगवंत राहतो त्याला ते विष त्रास देईल, म्हणून त्यांनी ते कंठाशी धरून ठेवलं आणि तेव्हापासून आपण महादेवांना निळकंठ असं म्हणू लागलो. आता हे विष प्राशन करताना जे काही थेंब खाली सांडले ते थेंब ज्या ज्या प्राण्यांनी प्राशन केले ते विषारी प्राणी झाले. मग ते कोण आहेत? साप आहे, विंचू आहेत, अशा या साप, विंचू अशा प्राण्यांनी ते प्राशन केल्यामुळे आपण त्यांना विषारी प्राणी म्हणू लागलो, कारण तेच हलाहल विष त्यांच्या शरीरात आहे. मग आता हे विष प्राशन केल्यानंतर महादेवांच्या सगळ्या शरीराचा दाह व्हायला लागला आणि म्हणून असं म्हणतात की त्यांनी गळ्याभोवती साप गुंडाळले, कारण साप हा थंड प्राणी आहे, तरी सुद्धा शांत नाही झाला. जटेवर गंगेला, आता जटेवर गंगा आली याचा वेगळी कथा आहे, पण जटेवरची गंगेने सुद्धा त्यांचा तो दाह शांत नाही झाला. मग हा दाह शांत कशाने झाला? तर रामनामाने. किती महत्व आहे बघा नामस्मरणामध्ये. श्रीमद भागवत पुराणामध्ये भगवंताला आपलंसं कसं करायचं, नामस्मरणाने भगवंताला जिंकायचं कसं, हे सगळं सांगितलेलं आहे. केवळ नामस्मरण हा अत्यंत प्रभावी उपाय आहे या कलियुगामध्ये. आणि हेच रामनाम जेव्हा महादेवांनी घेतलं तेव्हा त्यांच्या शरीराचा दाह कमी झाला. विषे शंकरा जाळीले राम नाम शीतल केले, राम नामाची उपाधी जेने तुटे भवव्याधी, असं हे रामनाम आहे. आणि अशा प्रकारे हे सगळं झाल्यानंतर पुन्हा समुद्रमंथन सुरू झालं. इकडून देव ओढतायत, इकडून दानव ओढतायत आणि मग ते मंथन होताना सगळ्यात प्रथम जे रत्न वरती आलं ती होती कामधेनू. आता कामधेनू जी आहे ती इच्छा पूर्ण करणारी देवी आहे, गाय. म्हणूनच आपल्याकडे आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये गायीला अतिशय महत्त्व आहे, कारण सर्व इच्छा पूर्ण करणारी एकमेव गोमाता आहे. आता ही कामधेनू प्रकट झाली तेव्हा देवांनी विचारलं असुरांना, कारण ठरलंय ना तसं करार झालेला आहे की पहिलं त्यांना विचारायचं, कारण त्यांचं अनुकूलता आहे, त्यांचे ग्रह चांगली आहे, आपली साडेसाती चालू आहे, त्यामुळे त्यांचं सगळं ऐकायचं, असं सगळं त्यांचं ठरलेलं आहे. मग विचारलं, बाबा तुम्हाला ही पाहिजे का गाय? त्या आईला काय करायचं आम्हाला, आम्हाला नको ती, देऊन टाका. मग ती गाय वसिष्ठ मुनींना दिली गेली, म्हणजे ऋषी मुनींना दिली गेली. यानंतर परत समुद्रमंथन सुरू झालं. उच्चश्रवा घोडा आला. उच्चश्रवा, श्रव म्हणजे श्रवण करणं. उच्चश्रवा घोडा हा आल्यानंतर बळी म्हणाला हा मला पाहिजे, हा मला पाहिजे. मग बळीला तो घोडा देऊन टाकला. नंतर ऐरावत हत्ती आला. आता एकदा तुला एकदा मला, एकदा तुला एकदा मला असं चाललेलं आहे बरं. आता ऐरावत हत्ती आल्यानंतर सुंदर असा ऐरावत, जे आपण आता इंद्राचं ऐकलं ना, ऐरावताच्या गळ्यात मग पुष्पमाला घातली, तोच ऐरावत आला. असे चार दात आहेत बरं का त्या ऐरावताला. तुम्ही कधी पण एखादी मालिका देवाची बघितली तर इंद्राचा जो ऐरावत आहे त्याला असे चार दात आहेत, पांढरे शुभ्र असे, आणि शुभ्र रंगाचा असा जो तो ऐरावत आहे तो इंद्राला दिला गेला. त्याच्यानंतर आला कौस्तुभमणी. हा कौस्तुभमणी असुर म्हणाले ह्या मण्याला आम्ही काय करणार आहे, आम्हाला नको. मग तो कौस्तुभमणी हा भगवंताच्या गळ्यात घातला गेला. म्हणून आपण भगवंताचं नाव घेताना कौस्तुभ मण्यासकट घेतलं जातं.
आता याच्यानंतर पारिजात नावाचा वृक्ष आला. पारिजात वृक्ष आता विचारलं तुम्हाला पाहिजे का, काय करायचं? तर बळी म्हणाले नको, ह्या झाडाचं आम्ही काय करणार आहे, नाही का. म्हणजे याच्यातून तुम्हाला काय समजायचंय की असुर प्रवृत्ती, दानवी प्रवृत्ती जी असते त्याला कुठलंही चांगली वस्तू याचं महत्त्व कळत नाही. मग पारिजात नको म्हटल्यावर तो स्वर्गामध्ये दिला गेला. नंतर आल्या अप्सरा. आता अप्सरा मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे. दानव सगळे म्हणायला लागले की मला पाहिजे, कारण दानवी वृत्ती, राक्षसी वृत्ती ही त्याच्यासाठीच असते. तेव्हा अप्सरा म्हणाले, हॅ तुम्ही काय आम्हाला मागता, आम्हालाच तुम्ही नको, आम्ही इंद्राकडे जाणार, आम्हाला स्वर्गात राहायचंय. मग अशा प्रकारे त्या अप्सरा इंद्राच्या दरबारामध्ये गेल्या. आता अप्सरा स्वर्गात गेल्यानंतर नंतर आली जिची वाट बघायची होती, जिच्यासाठी एवढं समुद्र मंथन केलं गेलं होतं, ती लक्ष्मी. या 14 रत्नांमध्ये कसं सांगितलेलं आहे की समुद्र मंथन जे आपण करतो ते मंथन करतो म्हणजे आपण नामस्मरणाचं मंथन करतो. आणि नामस्मरणाचं मंथन जेव्हा तुम्ही करता की नाही, तुम्ही बघा एखादा मंत्र जर तुम्ही सुरुवात केली करायला तर तुमच्या शरीरात उष्णता निर्माण होते, म्हणजे विष निर्माण होतं. आणि ते विष तुम्ही जेव्हा पचवता तेव्हा तुम्हाला एक एक गोष्टी मिळत जातात. कामधेनू म्हणजे काय, संतोष मिळतो, समाधान मिळतं, उच्च श्रवा म्हणजे तुम्ही ऐकायला शिकता, ऐरावत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या आपल्याला प्राप्त होत असतात. कारण समुद्रमंथन हे समुद्रात करण्यापेक्षा आपल्या मनात, आपल्या हृदयात करायचं असतं, हे याचा अर्थ आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ऐश्वर प्राप्त होतं आणि ऐश्वर प्राप्त झाल्यानंतर अमरत्व आपल्याला मिळतं, असं या कथेतून घ्यायचंय. मग लक्ष्मी आली आहे, लक्ष्मी आता हातात वरमाला घेऊन आलेली आहे. वरमाला आल्यानंतर लगेच म्हणतात, असुर म्हणतात की मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे. आता ही माता लक्ष्मी जी आहे ती वरमाला घेऊन आली म्हणजे ती कोणाला तरी वरणार आहे, नाही का. याचा अर्थ काय आहे की तुम्ही जेव्हा काबाड कष्ट करता, तुम्ही जेव्हा भगवंताचं नामस्मरून चांगल्या प्रकारे धनसंपत्ती मिळवता, तेव्हा ही लक्ष्मी तुम्हाला वरमाला घालते, म्हणजे ती तुमच्याकडे स्थिर होते, तुम्हाला प्राप्त होते. तर अशी ही वरमाला घेऊन आलेली सगळ्यांकडे बघते आहे, सगळेजण असे तिथे रांगेने आहेत, दैत्य आहेत, ऋषीमुनी आहेत, राजे आहेत, देव आहे, इंद्र आहे, या सगळ्यांच्या पुढे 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 ती जाते. आणि मला मला करणाऱ्यांकडे कधीही लक्ष्मी जात नाही, कारण न मागे तयाची रमा होय दासी. तुम्ही जिच्या मागे लागत नाही तेव्हा ती तुमच्या पायाशी येते. आणि मग असं म्हणून संपत्तीच्या मागे लागायचं नाही, हे याचं एक कारण आहे. आणि मग ती पुढे सगळ्या ऋषीमुनींना पण बघते एक एक मनात, असं सांगितले, सुंदर वर्णन केलंय भागवतामध्ये की नाही नाही हे ऋषीमुनी कोपिष्ट असतात वगैरे, असं तसं करत ती भगवंताजवळ आलेली आहे, विष्णू भगवंतांजवळ. आणि विष्णू भगवंताच्या गळ्यात माता लक्ष्मीने वरमाला घातलेली आहे. आता विष्णू भगवंताच्या गळ्यामध्ये माता लक्ष्मीनी वरमाला घालण्याचं कारण असं आहे की महाविष्णू हे जे आहेत यांच्यामध्ये 6 गुण आहेत. हे 6 गुण कुठले आहेत तर श्री, यश, औदार्य, ऐश्वर्य, पराक्रम आणि शांती या षड गुणांनी युक्त असे हे भगवंत आहेत. म्हणून भगवंताची उपासना नामस्मरण केले की हे सगळं आपल्याला प्राप्त होतं. अशा प्रकारे तिने भगवंतांना प्राप्त केलं. आता याच्यानंतर आली ती सुरा, म्हणजे सुरा पितात ते असुर असं म्हटलं जातं, म्हणजे मद्य आलं. थोडक्यात आत्ताच्या भाषेत सांगितलं तर दारू आली, म्हणजे तुम्हाला लवकर कळेल. तर ही सुरा आली, सुरा पितात म्हणून त्यांना असुर म्हटलं गेलेलं आहे. मग ही सुरा आल्यानंतर असुर म्हणतात मला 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 करत, त्यांच्या आवडीचा पदार्थ आहे ना तो. आता सगळ्या असुरांनी ती सुरा पिली, झालं. सुरा पिल्यानंतर काय होतं, सगळे असे टल्ली झाले मस्तपैकी आणि नाचायला लागले इकडून तिकडे इकडून तिकडून. आता यांच्यामध्ये बघा कसं ह्याच्यातून घ्यायचंय की तुम्ही जेव्हा हे नको ते पेय पिता किंवा सुरा पिता किंवा जे काय मदिराचं भक्षण करता तेव्हा तुमचं मेंदू काम करत नाही. आणि अशा वेळी जेव्हा खरोखर अमर होण्याची वेळ येते तेव्हा तुमचं लक्ष नसतं. जेव्हा अमृताचा वर्षाव तुमच्यावर होणार असतो तेव्हा तुमच्याकडे तुमचं लक्ष नसतं, कारण तुम्ही त्या मद्यामध्ये विलीन झालेले असता. सुरा पिल्यानंतर ते थोडेसे बेधुंद झालेले आहेत आणि एवढ्यातच अतिशय सुंदर असा धन्वंतरी प्रकट झालेली आहे. आणि धन्वंतरी प्रकट होऊन भगवंतांनी धन्वंतरीचा अवतार धारण केला आणि त्यांच्या हातात तो अमृताचा कलश आहे. आता हा धन्वंतरी ही आयुर्वेदाची देवता आहे धन्वंतरी, आणि मग अमृताचा कलश घेऊन हे धन्वंतरी अवतीर्ण झालेले आहेत. आता हे जे मद्यधुंद झालेले जे असुर आहेत ना, त्यांनी त्या सगळ्या धुंदीमध्ये तो पटकन तो कलश घेतलाय आणि घेऊन पळायला लागले. देवांना कळेनच आता काय करायचं. जेव्हा मुख्य अमृत आलं तेव्हा हे पळायला लागले घेऊन. मग ते इकडे पळ तिकडे पळ तिकडे पळ, त्यांना काही शुद्धच नाही. आणि एवढं चांगला ठास केलाय, ज्याच्यासाठी एवढं सगळं केलंय, ते अमृतच यांच्या हातात गेलं, आता करायचं काय? जेव्हा एखादी गोष्ट आपल्याच्याने होत नाही ना, आपल्या हाताबाहेर जाते, तेव्हा भगवंत एकमेव असतात जे आपल्याला ते मिळवून देतात. आणि मग लगेच भगवंतांनी अवतार धारण केलाय, तो अवतार आहे मोहिनी अवतार. अतिशय सुंदर असा मोहक मादक सुंदर असं रूप भगवंतांनी धारण केलंय आणि छुन छुन असं पैंजण वाजवत हे भगवंत तिथे प्रकट झालेले आहेत. आता स्त्री, या स्त्रीला, सुंदर स्त्रीला बघितल्यानंतर त्या दानवांची जी काही परिस्थिती झाली होती ते सगळे तिच्या मागे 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 धावायला लागले.
किती सुंदर आहेस, कुठे राहते सुंदरी तू, तुझं नाव काय, तुझं गाव काय, तुझा विवाह झालाय का, हे सगळे प्रश्न ते विचारायला लागलेत. अर्थात ती मोहिनी अवतारातले भगवंत सांगतायत की खरं तर माझं लग्न झालं नाहीये, विवाह झाला नाही, मी अविवाहित आहे आणि विवाह करण्यासाठी मी इथे आलेली आहे आणि मी तुमच्या सगळ्यांचं कल्याण करणार आहे. लक्षात घ्या, स्त्री हा असा एक प्रकार आहे की ती चांगलंही करते आणि वाईटही करते. तिच्याकडे ती शक्ती दिलेली आहे देवाने. जो माझ्यावर जीवापाड प्रेम करेल त्याच्या दारी मी राहणार. आता ह्याचा अर्थ काय आहे? ह्याचा अर्थ असुरांना कळणार आहे का? जो माझी भक्ती करेल, जो माझी उपासना करेल त्याच्या दारात मी राहीन असं तिला म्हणायचं. ठीक आहे, त्या मुढांना काय कळणार? मग आता ती काय म्हणाली की तुम्ही हे जे काही तुमच्याकडे आहे ना, हे तुम्ही माझ्याकडे द्या. कारण कसं आहे की भगवंत आहेत मोहिनी रूपामध्ये आणि तू आमच्याकडे ये, तू आमच्याकडे ये असं जेव्हा असुर म्हणतायत तेव्हा तिथे नारद मुनींनी काय सांगितलेलं आहे माहिती का? नाहम वसामी वैकुंठे योगिनां हृदये रघु मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद. नारदांना सांगताना भगवंत म्हणतात मी इकडे तिकडे कुठेही जात नाही, मी माझ्या भक्तांच्या हृदयात असतो आणि जिथे माझं गान गायलं जातं, जिथे माझ्या कथा होतात, जिथे कथा ऐकणारे सगळे बसलेले असतात, जिथे कथा श्रवण भक्ती सगळे करतात, तिथे मी तिष्ठत उभा असतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही कथा ऐकाल तेव्हा तुम्हाला भगवंत तिथे दिसणार. आता अर्थात ती तुम्ही किती लीनतेने ऐकताय, किती मनापासून ऐकताय, त्यामुळे कथा कीर्तन हे भगवंतांना अतिशय प्रिय आहे. तिथे भगवंत असतातच असतात, त्यांची उपस्थिती तिथे असते. ठीक आहे, मग आता ते सगळं मोहिनीने तो कलश त्यांना जरा गोड बोलून वगैरे स्वतःकडे घेतलेला आहे. सगळ्यांनी रांगेत बसायचं बरं का, सगळ्यांनी रांगेत उभं राहायचं, मी प्रत्येकाकडे येणार आहे आणि प्रत्येकाला मी हे अमृत वाटप करणार आहे. ठीक आहे, आता हो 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 चालेल चालेल. मग एक लाईन असुरांची, एक लाईन सुरांची म्हणजे देवांची. आता मोहिनीने काय केलंय, सुरुवात केली आहे देवांपासून. अर्थात आता ते भगवंतच आहे, कारण देवांनाच अमृत पाहिजे होतं. का याचं कारण काय आहे माहितीये का? कारण शुक्राचार्य जे दानवांचे गुरु आहेत त्यांच्याकडे संजीवनी विद्या आहे, त्यामुळे ते मेलेल्यांना जिवंत करतात. ही विद्या शुक्राचार्यांकडे आहे, देवांकडे तशी कुठलीच विद्या नाही आहे. म्हणून भगवंतांनी हा सगळा प्रस्ताव केलेला आहे. आता रांगेत, देवांच्या रांगेतून मोहिनीने अमृताचं वाटप सुरू केलं. तर अमृत वाटता वाटता एका दानवाला संशय आला, हे नक्की काय चाललंय, मला काहीतरी वेगळं दिसतंय. आणि तो हळूच उठून या देवांच्या रांगेमध्ये येऊन बसला. आता तो बसला, तो चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येऊन बसला. आता हा वाटप करता करता त्याला जेव्हा अमृताचं प्राशन करायला देव गेले, मोहिनी गेली, तेव्हा पटकन सूर्य आणि चंद्र म्हटले की भगवंत हा देव नाही आहे, हा असुर आहे, तिथून इथे आलाय. आणि हे जेव्हा कळलं तोपर्यंत ते अमृत त्याच्या गळ्यापर्यंत त्या असुराच्या गेलेलं होतं. आणि तेव्हा भगवंतांनी स्वतःचं रूप धारण केलं आणि सुदर्शन चक्राने त्या असुराची मान कापून टाकली. धडा वेगळं केलं ते, पण इथपर्यंत अमृत गेल्यामुळे ते जिवंत राहिलं. आणि हा जो असुर आहे हा राहू आणि केतू असा ग्रहांमध्ये दाखल झाला. म्हणजे शेपटीचा भाग जो आहे तो केतू आहे, तो मृत पावलाय, कारण तिथपर्यंत अमृत गेलेलं नाही. आणि राहू म्हणजे मुख आहे, असं त्यावेळेपासून राहू केतूची निर्मिती झाली. बरं, आता चंद्र आणि सूर्याला ग्रहण लागतं म्हणजे काय होतं, तर हा राहू तर भौगोलिकदृष्ट्या जेव्हा आपण बघतो, सायंटिफिकदृष्ट्या बघतो, तो वेगळा प्रकार आहे. पण आध्यात्मिकदृष्ट्या जेव्हा आपण ऐकतो तेव्हा हा राहू का तर याची चुगली केली आहे सूर्याने आणि चंद्राने, म्हणून यांना ग्रासतो आणि म्हणून सूर्यग्रहण होतं आणि चंद्रग्रहण होतं. तुम्ही कधी ऐकले का गुरुग्रहण होतं? नाही का, कारण चंद्र आणि सूर्याने सांगितल्यामुळे ते त्यांना ग्रहण लागतं. आता हे त्याला जेव्हा मारलं तेव्हा त्याचं जे रक्त सांडलं होतं की नाही, त्याच्यामधून दोन वनस्पती निर्माण झाल्या. त्या कुठल्या आहेत? कांदा आणि लसूण. आणि कांदा लसूण त्या असुराच्या रक्तातून निर्माण झाल्यामुळे देवांना कांदा आणि लसूण चालत नाही. कुठलाही कांदा आणि लसूण घातलेला नैवेद्य देवापर्यंत पोहोचत नाही. असं गोपाल कृष्ण भगवान की जय. आता अशा प्रकारे देवांनी अमृत घेतलं आणि ते बलशाली झाले. आता पुन्हा युद्ध सुरू झालं देव आणि दानव यांच्यात. याच्यामध्ये देवांनी या सगळ्या राक्षसांना, या असुरांना, दानवांना हरवून टाकलं आणि मग दानव अस्तलाचल पर्वतावर निघून गेले शुक्राचार्यांबरोबर आणि इकडे देवांना त्यांचं ते स्वर्ग परत मिळालं. अशा प्रकारे ही समुद्र मंथनाची कहाणी या श्रीमद भागवत पुराणामध्ये सांगितलेली आहे. तर आता ही जी कहाणी आहे याच्यामध्ये जो मंदार पर्वत आहे ते काय आहे हो? ते आपलं मन आहे. मंदार पर्वताला मध्ये धरलेलं आहे आणि वासुकीला दोर केलाय, म्हणजे मन, त्या मनाला थांबवण्यासाठी जो दोर वापरलाय तो आहे नामस्मरणाचा. मग ते नामस्मरणाने तुम्ही तो जो मंदार म्हणजे आपलं मन जेव्हा मंथन कराल तेव्हा त्याच्यातून तुम्हाला ही 14 रत्न प्राप्त होतील, तुमचं मन एकाग्र होईल आणि शेवटी अमृत तुमच्या वाट्याला येईल. अमृत म्हणजे काय, तर अमर होणं असं नाहीये. आपल्या या कलियुगामध्ये, या मानवामध्ये अमृत म्हणजे आपल्याला सगळं व्यवस्थित होणं, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणं. गोपाल कृष्ण भगवान की जय.